रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात मोहोळ विधानसभा मतदारसंघ येतो आणि या विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मरीआईवाला समाज राहतो. वर्षानुवर्ष आपल्या देशात निवडणुका होत आहेत, सत्ता बदलत आहे, येत आहे, जात आहे, परंतु हा जो समाज आहे तो गेल्या अनेक वर्षापासून वंचित, शोषित, उपेक्षितांचं जीवन जगतोय. त्यांच्या समस्या काय आहेत, स्वतंत्राच्या 75 वर्षानंतरही त्यांच्या समस्या सुटल्यात का, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल मावशी, काय आपल्या समस्यात, काय कसं जीवन जगताय?
काय नाही, प्रत्येक गावागावात जायचं, 4 दिवस 5 दिवस मुक्काम करायचं, त्यात मागायचं, भाकरी तुकडा आणायचं, खायचं की प्रत्येक गावाला पळायचं, त्यात 4-5 दिवस राहायचं, त्यातून मग परत दुसऱ्या गावाला जायचं. असं करता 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 आमचं निम्मं वय झालं आणि लेकरांना शाळा शिकवायचं, त्यांना आणून टाकायचं, परत मग फिरायला जायचं, मुंबई, पुणा, दिल्ली, कलकत्ता, पुन्हा इकडे खेड, चाकण, जुन्नर, मंचर, नारायणगाव, आळेफाटा, असं प्रत्येक गावाला आम्ही जात असतो झोपडी घालून.
आता पुणे मुंबईला गेल्यानंतर तिथं कसं राहता?
तिथं असंच रोड रस्त्याला राहायचं, तिथं मागायचं, परत मग गाडी रेल्वेनं यायचं जायचं, परत मग तिथं महिना 2 महिना राहिला की परत गावाला यायचं, परत मग जायचं असं. मग परत आखाडात पावसाळ्यात परत फिरायला गेलं की असं झोपडी घालायचं, प्रत्येक गावाला 2 दिवस 3 दिवस राहायचं, मग असं जगायचं. पर पोरांना काम नाही, धंदा नाही, काय नाही, शाळा शिकूनसुद्धा काय उपयोग नाही. हां, आता आमचं कसं तर जीवन गेलं, पोरांचं कसं जायचं आता. आणि लेकूर नसलं, बाळ नसलं तर आता पगार नाही, पाणी नाही, आणि लेकरांचं पगार चालू आहे आणि आम्हाला लेकरं बाळ नसून आमचं पगार नाही, काय नाही. आणि त्यात गावात गेलं की सांगायला तर होय म्हणते तर परत नाहीच, असं चालू आहे. आणि आता काय काम होतं का आम्हाला? काम होत नाही, काय होत नाही. हां, मग प्रत्येक गावाला असंच लाईट नाही, काय नाही. मग आता रोडला जायचं, संडास बसायचं आणि संडास नाही, काय नाही, नळपट्टी नाही, पानपट्टी नाही, असंच.
मावशी, कसं जीवन जगताय, कसं इथं राहताय?
राहतो आता गाव गाव हिंडायचं, गावातनं प्रत्येक गावाला वैरागला जायचं, वैरागपासून रातजनाला जायचं, मालेगावाला जायचं, उपळायला जायचं, असं गाव गाव हिंडत जायचं.
गावोगावी हिंडत असताना गावात राहता की गावाच्या बाहेर राहता?
गावाच्या बाहेर आणि वावरात राहतं. मग वैरागला गेलं म्हणजे त्याचा बंगलापाशी राहत असतं.
आता रात्री बेरात्री रात्रीची वेळ असते आणि गावाच्या बाहेर राहता, काय अडचणीला सामोरं जावं लागते त्या ठिकाणी?
काय अडचण नाही, जंगलात बी राहायचं, कुठं भूत केत काय असेल ते तर राहायचं, ते तर काय आमचा उपयोगच नाही.
काय सांग, असू दे, कुठंच राहायचं हो, जीवानं गेला काय करा.
काय मारून टाकलं तर बी काय नाही, काय आता साप इचू आला तर बी काय नाही, आणि काय चोरी शिंदळकी केलं तर बी काय आमचं काय खरंच नाही. त्यात फिरायला गेल्यावर आरडायचं बोंबलायचं, मग झोपडीत पडायचं परत, असा उद्योग आहे आमचा.
आता आपण या इथं पेनूरमध्ये राहता, या वस्तीत काय काय सुविधा नाही?
काय नाही सोयीधन, काय लाईटीचं नाही, काय नाही.
सोयीच कायच नाही हो.
आणि झोपडी घालायचं, झोपडीत राहायचं, आणि घर नाही दार नाही, असंच आहे, दुसरं काय.
काय काय सुविधा नाहीत मावशी आपल्याला इथे?
इथं काय सोय नाही पेनुरात, नुसतं आपले पैसे मतदानपुरतं येते ती. आणि संडास बसायला जागा नाही आणि काय जागा देत नाही ती, नळपट्टी नाही, काय नाही. असंच दरवर्षी म्हणते घर बांधून देतं, काय उपयोगच काय करत नाही ते. काम तेवढं कामाला आलं की काम झालं की पुन्हा येतच नाही ते, काय काम करत नाही ते, लेकरांची सोय करत नाही ती, काय करत नाही ते. कुठं जायचं, कुठं जगायचं, तिथनं 4 दिवस राहायचं, तिथनं आणि वैरागला जायचं, आणि कुठं कुठं जायचं, मानेगावला उपळायला.
असं किती दिवस फिरत असताय?
हा आकार पत्र 1 महिना 2 महिने 3 महिने फिरत असतं,
आकडपतूर
पुन्हा इथे येतो.
पुन्हा इथं येतात.
आपल्यासोबत आणखीन काही वयस्कर नागरिक आहेत, काय सांगाल, काय अडचणीला सामोरे जावं लागतंय? राज्यकर्त्यांनी सोडवलेत का आजपर्यंत?
आता अडचणीला कुठं गावात गेलं तर सरपंचला पाटीलला समजायला सांगितलं तरी फिरत देत नाही ते आम्हाला, फिरत देत नाही ती, जात देत नाही ती. हे बाया पोरं म्हातारे जे असतात ना त्यांना पगार नाही, पाणी नाही. समजे महाराष्ट्राला पगार आहे, इथं पगार गावातच पगार नाही आणि घरा राहायला जागा नाही, पियाला पाणी नाही म्हणायचं, तसं झालेलं आहे.
आपलं गावातच पगार नाही, काय सोय
प्रत्येक गावाला मतदान एका बायाला 5000 मतदान आहे.
इथून तिथून
तसं आम्ही पैसे सुद्धा घेत नाही, बिन पैशाचं मतदान देतो आम्ही,
मतदान घालतो.
बघत नाही
चहा सुद्धा घेत नाही, एवढं सुद्धा बी आपलं गाव दखल घेत नाही ती.
हं, कानावर घेत नाही ते हो.
आणि प्रत्येक ग्राम 2 ग्राम सोनं देते तिकडे खेड चाकण नारायणगावकड, तसं इथं काय सुद्धा नाही. एवढं पत्र करून सुद्धा बी आमचं गोरगरिबाचं काय बघत नाही ते, काय उपयोग आहे? नाही दिलेलं बरं आहे ते.
हे नाही दिलेलंच बरं आहे, देऊन उपयोग नाही.
काय सांगाल
काय नाही. आता आम्हाला सोयीच नाही हो. सोयी म्हणजे काहीतरी 50-60 वर्षापासून येतो, पण जागा दिली नाही ती आणि काय दिलं नाही ती.
सोय काय करा, संडास बाथरूम काय द्यायला नाही, शौचाचं
ते आता ते मसनवाटाचं म्हणलं ना, आता हे गेल्या वर्षी 2 वर्ष झालं मसनवाटाला दिली ती. आमच्यात जळत नाही, आम्ही पुरत असतो.
पुरत.
मग दिली ती जागा, जागा दिली ती यंदा 2 वर्ष झाला जागा देऊन, असं आहे ते बघा.
काय सांगाल साहेबराव, काय अडचणीला सामोरं जावं लागते?
आता खरं सांगू का, आता आमच्या काक्याने तर सांगितलं, ज्येष्ठ नागरिक म्हणून त्यांनी कागदपत्र सगळे काढले ते, तरीसुद्धा त्यांना पगार भेटत नाही.
काय देत नाही ते.
आणि 1956 सालापासून या गावात स्थायिक आहेत आमचं समाज.
2-4 हजार घालवलं.
नाही नाही म्हणलं तरी 672 मतं आहेत. किती? 672 मतं.
एकूण.
आणि आता तुम्ही म्हणताय गावीगावी गेल्यानंतर काय करता? आता गावीगावी गेल्यानंतर अशा गावाच्या साईडला कुठेतरी पडीक जमीन असेल, जागा असेल, तिथं राहतात झोपडे घालून घालून, आणि वारं कावधन त्याच्यामध्ये त्यांचा संस्कार आहे. आणि तिथं कमी जास्त झालं, बोंबाबोंबी झालं तरीसुद्धा गावातले लोक असे म्हणजे मदत करत नाहीत. मला काय म्हणायचं, आता सध्या पोरं शिकून ग्रॅज्युएशन आहेत आणि आता सध्या महाराष्ट्र पोलीस म्हणून दोघं तिघं जण आहेत, ती बी ओपनमध्ये झालेत, त्याने कास्टमधून नाही झालेत, ती ओपनमध्ये आहेत. मला काय म्हणायचं, शासनानं आमच्याकडे दखल घेतला पाहिजे की इथं लाईटेचं सुविधा नाही आणि जास्त घरकुलं नाहीत. आणि आता 1956 सालापासून स्वतःच्या जागेवर राहतो आम्ही. त्या माढा तालुका 1956 सालामध्ये माढा तालुका होतं. माढा तालुक्यामध्ये आमचं 2 एकर 2 गुंठ खरेदी झालेलं आहे. 200 रुपयाला काहीतरी झालं त्या टायमाला, ते बी मला माहीत नाही, पण माझ्या डोळ्यासमोर कागदपत्रे दिसले म्हणून ते माझ्या लक्षात ठेवलं मी.
चांदी रुपये.
आणि इथं स्त्रियांनासुद्धा बाथरूमला जागा नाही. बाथरूम बांधून मिळावं म्हणून आम्ही ग्रामपंचायतमध्ये तक्रार नोंद केलेत. आता तुम्ही पाहू शकता ही रस्ता आहे, बनावड्याला जातं आहे, त्या रस्त्याच्या कड्याला स्त्री बसतात, एखादा गाडी आलं उभं राहतात, गाडी गेले की परत बसतात. ही तक्रारसुद्धा खूप वेळ आम्ही मांडलोत. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये पाकिस्तानचा माणूस येऊन राहतो, अनेक देशाचा माणूस येऊन राहतो, त्यांचा सुविधा होते. पण आम्ही भारतातला माणूस, महाराष्ट्रातला माणूस असून सुद्धा आमच्या लोकांना काय सुविधा झाले नाहीत? घरकुलं का नाहीत? ग्रामपंचायतचा जागा काय मिळत नाही? मेलेल्या माणसांना दफन करण्यासाठी त्या जागाला सुद्धा आम्ही तक्रार केलेत. ती बी 10 गुंठ जागा दिलेत. किती? 10 गुंठ. ते बी झगडून ही करून ती करून तालुक्यामध्ये बांधून तांडून तेवढं जागा मिळालं. त्याच्यानंतर पोरं शिकून ग्रॅज्युएशन झालेत, सध्या घरी पडून आहेत. नाही ना म्हणलं तर ग्रामपंचायतीमध्ये तरी मिळालं पाहिजे, हायस्कूलमध्ये शिपाई म्हणून तर मिळालं पाहिजे, किंवा एखादा सिव्हिलमध्ये शिपाई बिपाई एखादं काहीतरी डॉक्टरच्या हाताखाली काहीतरी मिळालं पाहिजे. म्हणजे हे गरिबांचं अपेक्षा आहे. अहो तुम्ही विचार करा, 2-2 3-3 मुलं कुठेतरी हॉस्टेलमध्ये किंवा स्वतः स्वयंपाक करून लाकडं पाकडं आणून स्वतः स्वयंपाक करून जगतात आणि ते ग्रॅज्युएशन केले ते तशा मुलांना नोकरी काय नाहीत, का नाहीत? असं का आम्ही लोकांच्या दारावर भीक मागून खातोय? अगं जिथं वाहकते तिथं आम्ही राहतोय आणि लोक जे खाते ती टाकून दिलेले भाकरी ते आम्हाला देतात खायला. अहो एवढा आम्ही गोरगरिबातून जगून हे करून सुद्धा आम्हाला सुविधा का मिळत नाहीत? का आम्ही भारतातून वंचित आहोत? मला काय म्हणायचं आहे, पंतप्रधान कोण केव्हा ना, राष्ट्रवादीचं होऊ, शिवसेनेचं होऊ, नाहीतर काँग्रेसचं होऊ, कुठलं होऊ, पण आपल्या भारतामध्ये गोरगरिबांचा, नंदीवाले, मरेवाले कुठलेही समाज असो, त्या समाजाचा सुविधा केल्या पाहिजे, चांगलं काहीतरी मार्गाला लावलं पाहिजे. आणि जिथं मला वाटतं शाळा नसतील तिथं काहीतरी आश्रमशाळा बांधल्या पाहिजे, तिथल्या मुलांना सुविधा केल्या पाहिजे.
कागदपत्रही आहेत का आता सगळ्या लोकांकडे?
आता सध्या काय काय लोकांना मतदानचं कार्ड आहेत आणि मला वाटतं ओळखपत्र आहेत, म्हणजे काय म्हणतात ती
आधार कार्ड.
आधार कार्ड आहेत, पॅन कार्ड आहेत. आता ज्यांना ते म्हणजे थोडेफार शिकलेले आहेत ना, त्यांनी सगळं मुलांसाठी आणि मुलींसाठी सुविधा केलेत.
पहिला जुना माणसाचं काय नाही.
आपला जो समाज आहे तो वर्षानुवर्षे गावोगावी भटकंती करून जीवन जगतोय. मग त्याचे जे काही कागदपत्र आहेत किंवा एखादी महिला किंवा पुरुष मृत्यू झाला किंवा महिला तिकडे बाळंतीण झाली, त्याची नोंद वगैरे कशी होती मग?
सर आता कसं आहे, पूर्वीच्या काही लोकांना कळत नव्हतं, पण अलीकडच्या याच्यामध्ये कोणतरी 6वी 7वी 9वी 10वी शिकलेली मुलं आहेत ना, त्यांनी स्वतःच्या फोनवरनं एखाद्या मित्रांना किंवा गावकऱ्याच्या लोकांना कळवतात आणि इथं नोंद करतात आणि ते विचारतात हा मूल कुठे जन्माला आला. आम्ही स्पष्ट सांगतो की पेनूरच गावात जन्माला आला.
आपल्या समाजाकडे वारसा हक्कानं आलेली किंवा जी पूर्वीपासून आलेली जमीन जागा काय आहे का अशी इस्टेट, स्थावर मालमत्ता?
सर आता कसं आहे माहिती आहे का, कोणाला तर आहेत नाही असं नाही, जे पूर्वीचे म्हणजे स्वस्तामध्ये घेतलं त्यांना जमीन आहे, पण अलीकडच्या काळात एक गुंठ घ्यायचं म्हणलं तर कमीत कमी 1.5 लाख रुपये लागतात, 2-1.5, आणि ती एवढे पैसे आम्ही आणणार कुठनं? म्हणून मला म्हणायचं आहे की शासनानं पंतप्रधान कोण होऊ, कोणी पण होऊ, त्यांनी कुठंतरी माळावर जे का रागा दिसतंय तिथं ह्या मर्यावाल्या समाजाला पुनर्वसन केलं पाहिजे. नंदीवाले समाज असेल त्यांना जागा नसेल त्यांना पुनर्वसन केलं पाहिजे, पारधी असो कोणीही असो, पण ज्यांना जागा नाही तिथं कुठंतरी माळावर शासनाचा जागा बघून तिथं पुनर्वसन करून द्यावा, असं मी प्रत्येकाच्या समाजाच्या वतीनं विनंती करतो शासनाला. पंतप्रधान कोणी होऊ, आमचा विचार नाही, शिवसेनाचं होऊ, राष्ट्रवादीचं होऊ, कोणी होऊ, कोणी आम्हाला दुश्मन नाही.
आणि मतदान दिलं की वय म्हणतात.
आजपर्यंत कोण आमदार, खासदार किंवा एखादा उमेदवार या ठिकाणी आला होता का? वस्तीला भेट दिली?
सर लय वेळा आलते, काय काय मी स्पष्ट तोंडासमोर बोललो, तुम्हाला भुका लागले ते तुम्ही भीक मागायला आलात, तसं आम्हाला खूप दिवसापासून भुका लागलेत.